अडचणींच्या काळात जनतेच्या मदतीला धावून जाणारे मुख्यमंत्री अशी एकनाथ शिंदे यांची देशभरात ओळख निर्माण झाली आहे. त्याला कारणही तशीच आहेत. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षामार्फत आतापर्यंत दोनशे कोटींपेक्षा जास्त अर्थसहाय्य करण्यात आले आहे, तर अठ्ठावीस हजारहून अधिक रुग्णांवर उपचार करण्यात आले आहेत. गोरगरीब गरजू रुग्णांना दुर्धर आणि महागड्या शस्त्रक्रियांसाठी सहाय्यता कक्षातून अर्थसहाय्य केलं जात आहे. मुख्यमंत्री कार्यालयात आलेला एकही रुग्ण हा मदतीविना वंचित राहता कामा नये याची दक्षता घेण्याचे आदेशच मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले आहेत. यासाठी थेट मंत्रालयात येण्याचीही गरज नाही. केवळ शहाऐंशी पन्नास छप्पन्न पंच्याहत्तर सदुसष्ट या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून आपल्या मोबाईलवर अर्ज मिळवता येतो. मुख्यमंत्र्यांच्या या लोकाभिमुख कामामुळे अनेक रुग्णांचे प्राण वाचले असून जनतेला मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचा मोठा आधार लाभलाय.